मित्रांनो, अतिशय बेसिक गोष्ट, डेमोक्रेसी आणि रिपब्लिक, लोकशाही आणि गणराज्य याच्यामध्ये काय फरक आहे? आतापर्यंत UPSC MPSCमध्ये खूप वेळेस हा विचारला गेलेला आहे. डेमोक्रेसी म्हणजे लोकशाही आणि रिपब्लिक म्हणजे गणराज्य. शब्दशः अर्थ घेतला तर दोन्ही पण आपल्याला सेम वाटतं, बट पॉलिटिकली दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे. डेमोक्रेसी म्हणजे जिथे लोक ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतात आणि लोकांच्या हातात सत्ता असते. मग डायरेक्ट डेमोक्रेसी असेल तर सगळे निर्णय सगळ्या लोकांद्वारे घेतले जातात. जगामध्ये असा कोणता देश नाही जो प्युअर डेमोक्रेसी आहे, एक्सेप्ट स्वित्झर्लंड. आणि मोस्ट ऑफ the democracy हा इनडायरेक्ट डेमोक्रेसी, जिथं आपले रिप्रेझेंटेटिव्ह निवडून पाठवले जातात. तर डेमोक्रेसी म्हणजे लोकांच्या हातात सत्ता, लोक पार्टिसिपेट करतात सत्तेमध्ये. आणि रिपब्लिक म्हणजे ज्या देशाचा हेड ऑफ the state किंवा जो प्रमुख असतो तो जनतेद्वारे निवडलेला असतो. जसं की आपण रिपब्लिक आहोत, आपले राष्ट्रपती हे अप्रत्यक्षरित्या जनतेद्वारे निवडले जातात. Same with the America, same with the France. आणि रिपब्लिकमध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट मॅटर म्हणजे पब्लिक असते, लोकांसाठी तिथे निर्णय घेतले जातात.